नमस्कार सर्वांना, शुभ शुभरात्री.
शुभरात्री.
तर
आलंय मैत्रिणींना कविताच्या माहेरात.
हां, माहेरात आलोय. ही बघा, ही माझा बारका भाऊ आहे.
हा घ्या. किशोर
ये पल्लवी,
ये.
ह्यांच्या घरी आलो. ह्यांना सगळ्यांनी सगळी ओळखतात आता बऱ्यापैकी.
आणि आज भंडारा आहे.
हा, भंडारा आमचं शनिवारी दर अं, श्रावणी शेवटच्या शनिवारी म्हणजे भंडारा हे घालतो मोठं.
हा हो.
एवढी लोक येतात, तुम्हाला दाखवते किती लोक आले तर.
तरी तू व्हिडिओ नशीन काढला.
तरी बरेच
हा,
नऊ
गेले आता.
बरेच गेले.
वाजत आला आता, नऊ वाजत आले सगळे सगळे
हा, आम्हीच आले आता.
हो, आता म्हणजे शेवटच होत
शेवट आम्ही.
चार वाजल्यापासून शेवट हा, चार वाजल्यापासून त्यांच्यात जेवण च-
आलाय.
हा दीदी बी आली आहे.
चाललंय. तर हा, दीदी पण आली. दीदी ये की.
हो, आमचं लवकर झालं.
आई. हा, नाही हा, काय नाही होत.
त्याला काय होतंय मग, काय पाहुणं बघायला
हे तुझा फोन गंडवतोय.
मग का
गोरी नाहीत एवढी कोणच.
नाही असं गुरी
गोरी
गोरी नाहीत एवढी, ती दाखवते लय.
नाही, गुरीच आहेत. मी काय फिल्टर लावला नाही, काय नाही, असंच काढायला लागलं.
असू द्या. ए थांब, मी देते थांब.
आपण त्याचं घर त्याचं घर एवढं छान आहे, त्यामुळे व्हिडिओ पण छान येतोय.
नाही लय भारी हवेली टाईपच आहे, हवेली टाईप किशोरचं घर आहे.
हा आहे ना. हा, त्याच्यामुळं धावते की.
मामींना दावलं का?
हा, काय आमची आई पण आहे इथं आणि आमची मा मामाची आई तिकडे सगळ्या बसल्यात तिकडं.
आईला दाखवते. मामाच्या कुठे गेली? सकाळी आले होते की तुम्हाला.
आणि देवघर तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला तर दाखवलंय देवघर त्याचं, बघू शकता.
देवापाशी का रे ग?
हां, ये इथं इथं उभा राहा. दोघी जणी फोटो काढू दोघींच
हाताने जड वाटतं त्याचं ब्लाऊज कमी वाटतो या. ब्लाऊज मी माझा ओव्हर जन्माच्या अगोदर उसवला लय उसवलाय. हा, मग छान वाटतंय. ते सगळं बाहेर काढले. माझी बी एक नाही हिरवी साडी बिडी असली
फोटो काढायचा तिला, मग काढ.
पुण्यात माझ्या बऱ्याचशा साड्या सेम
मस्त छान. असं देवघर आहे आमच्या भावाचं, बघू शकता. एका भावाची वास्तुशांती त्या दिवशी झाली. आता
गेल्या आताच गेल्या. तुम्ही जेवला का?
इकडं वहिनी आल्या तर
आताच आलाय का?
अगं मी जेवण करून आली, पण म्हणलं पल्लवी म्हणून आले नाही म्हणून मी आले.
आणि
मी फोन केला म्हणून
मग जेवण आलाय ना. मनीषा वहिनी घेतलं की काय? मनीषा वहिनी आल्यात म्हणलं ना. युट्यूबला व्हिडिओ बघा सकाळी. तर चला बघूया बाहेर बाहेर किती लोक.
बाहेर दाखव मला.
व्हिडिओच असतात.
हा, मग चालूच आज ठेवावं लागतंय त्याला काय. इकडे दोन चिंडरी मिंडरी चाललंय मोबाईल बघायचं. काय वेदा, ये वेदा नाही ना ही कोण आहे आपला? रुदू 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 रुदू, हाय कर हाय कर, हाय हाय आसावरी, हाय. काय बघतो बाळा तू? कार्टून कार्टून बघतो, कार्टून ना. हा, चला बाय करा, बाय करा, बाय. इकडे त्यांचे चिल्ड्रन रूम आहे.
कविता.
हा, इकडे त्यांची बेडरूम आहे.
मावशे काजल
हा, काजल आली की बाहेर आहे, बाहेर.
आजीपाशी.
चला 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 बसूया.
इथं त्याचा हॉल आहे, बघू शकता. ही माझा माझ्या पाठचा म्हणजे माझा बारका भाऊ आहे, त्याचं घर आहे हे. असं बघू शकता तुम्ही, मस्त असं. अरे काय लोळा लोळी मामाच्या घरी. गणू पण आहे आमचा, हाय ना गणू? मनीषा ताई आल्यात, राजनाना आल्यात, आमचा शिवम आहे. शिवम इकडे बघ. हा, आमचा शुभम, शिवम, मधुरा, काजल सगळे आहेत. हे धिंगाणा घालू नका, चला बस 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 भांडणं, चला. सगळे गप्पा मारत बसले तर. मामा मामी, मामा कुठे येतो? खाली तिकडे. मामा तिकडे आहेत. आमची काकी, मामी. मामी उद्या शिक्षकांनी बघितल्या कुठे गेलता तुम्ही? <laughs> आहे का नाही?
तीच कॉलेजला तुम्ही पण आहे का?
हा, नाही नाही, युपीला इथं.
कुणी हाणलं? चावली का मग?
कितवीला आहे?
हा, म्हातारी आहे आमची आत्या.
हा, काय केलं? फाडलं वय?
मनीषा ताई, दीदी.
कितवीला कितवीला शिकवायला येतं?
कुणी?
अगो, त्याच्यामुळेच एक
ओवीने?
शाळेत कितवीला शिकवायला येतं?
नवा शर्ट आहे आता चांगला.
गाणं आपलं सहावीलाच आहे, सहावीलाच आहे की मग.
त्याचा बर्थडे होता काल, सगळ्यांनी
इकडे बघू, नको जाऊ इकडे.
सगळ्यांनी विश केले आणि मी सगळ्यात केक कापायचा राहिला त्याचा. आता
चावली का?
तुम्ही कितवीला शिकवायला येतं?
केक कापायचा आम्हाला, आहे का नाही?
बघू इकडे मला.
मग आमचं गाणं सहावीला आहे.
जेवायला
हे लका लका आम्हीच राहायचो इकडं.
शेवट लास्ट अजून वाढलं नाही ना?
हे काय अं, वाढलंय जेवायचं संपलंय.
दाजीचं म्हणा संपलंय.
<laughs> संपलंय त्यांचं जेवाय वाढायचं. आता तुम्हाला काय नाही राहिलं शिल्लक. गुलाबजाम तर अजिबात नाही राहिलं. खाऊच नका आता गुलाबजाम.
गुलाबजामचं काय पाहिजे? गुलाबजाम रोज खातोय आपण.
हा हा,
आपण तयार करतोय ना. सांबर आले सर भाजी आहे.
कुणाचं कुपन राहिले घरी?
जेवण.
मनीषा झालं बोलू का?
बोलव ना.
त्या एकटेच राहिल्यात मग.
ए जेव ना तू.
हा,
चपाती वाट.
एवढी माणसं आहेत बघा.
या जेवायला सगळे.
जेवण करा चला. हा,
झालं की जेवण?
ए, पत्रवाळी घे की इथले इथं.
दोन घास खायचे.
ते वाढणार म्हणायचं.
दादा.
दीदी राहिली की गणू जेवलाय. बी वाढ. हा, भाजी बी. हा दे.
भाजी.
हा बाया नातीला चारती आमची आई बघ. हा, गुलाबजाम खाऊन फुगवा.
गुलाबजाम चारा.
हा
अगं तर तोंडात.
हा गुलाबजाम खा. अरे दीदी मी उपास करते.
मामी म्हणलं दीदी लय बारीक झाली, बारीक झाली.
आजी काय फुगावती तुला?
भाजी चपाती सांबार खा.
आता मनीषा ताईला चारला बाई, अक्का चार, आकाला आकाचा गुलाबजाम.
अगं लयच भारी बनवलं.
लय भारी बनवले.
बोला.
हम्म.
ओके.
हा मस्त, बरं झालं. आता तिकडे जावायला चार तेवढा एक गुलाबजाम.
काय अडचण काय? आता परत एकदा आम्ही जाणार आहे गणपतीपुळेला, मामा ना आम्ही
आहे की अजून आकाश येणार आहे.
हा जा जा जा.
नाही नाही, हो का, हो का, हाय तोडलेला आहे आणि नको मामी.
अजून हा मग या समोरच घ्या, जास्त तर झोपलो होता का?
मी मी चारू का मग?
हा हा
ए ए ताई थांबाय, ए थांबा, ए
नका आता लय झालं.
अहो, आम्हाला हाताने
मी मी
आता फुगावल्या बाया गुलाबजाम खाऊन.
बी खाऊ द्या की थोडंफार.
लय फुगून लागा.
हा हा आकाला वय. <laughs>
आज मम्मी उगाच हात भरवला,
हा काय होय अगं, कशाला बरं हात?
उगाच उगाच हात भरवला सगळ्यांनी एक एक घासभर चारला.
किती माणसं काय एक एक चारला असतं
राहिली की द्या आम्हाला.
नको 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 नको.
जीवाचं समाधान झालं.
पोरं जेवलं नाही होय तुम्ही? आणि आम्ही तर बरं घरी वाटेल चाललोय बसायला.
ए या पोरांकडे ये की.
हा येते की.
हा
वाट बी संगत ना जेवायलाच नव्हती बसली.
या पोरांकडे ये की. हो हो.
हा सगळ्यांना दाखवते की. हाय सोनू.
बया गुलाबजाम कुठे?
थांब थांब.
आता आमचा गणू जेवाय बसला.
धर.
ए लाडका भाचा आहे.
बाया बाया हं, थांबा थांबा चला.
तिकड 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 जा. ए, शेष हाय हाय थांब थांब.
हा हा चला बाया, मामाला मामाला खाया घालायचे.
ए एवढा धर की.
हा बर थांब.
हा बाई आला चारू.
हा बा सगळ्या आई सगळं गुलाबजाम चारते का सगळ्यांचं?
अरे आला,
हा
इथं एक हा भात राहिलाय.
आणलं नका. कोणी? हे काय पोंग हे बादली घेऊन बसलो होतो हो.
बर भाजा ए पळेल.
असू दे, असू दे, राहू दे.
ए सर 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 की संजू.
हा
पहिला का खोटं बोलतो या?
<laughs>
ए, असून दे का एक.
संजू सर.
हा.
हम्म धर.
शिवम हम्म बस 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 सगळा चारा. हा
ए ते ह्याला आण.
कुणाला कुणाला इकडे ए श्रेयश गे गेला तिकडे तो पळून गेला ते.
इकडे इकडे इकडे. ओ राहिला राहिला. ए लाडका गणू राहिला आमचा.
हे गणू राहिला बाया, आता गणूला चार.
हा करायचं लवकर.
हा
ह्यांनी मला उशिराने सांगितलं, मला लवकर नाही मी म्हातारा चालू केलं.
हा हा छान चला.